थोड्याच दिवसात कळवण सुरगाणा विधानसभा मतदारसंघातील भरपूर जुने जाणते कार्यकर्ते, सरपंच, सोसायटीचे मेंबर, बाजार समितीचे डायरेक्टर यांचा मोठा प्रवेश सोहळा कळवण शहरात मोठ्या प्रमाणावरती घेणार आहे मी. आणि हा इतका मोठा बॉम्बस्फोट होणार आहे की माजी आजी आमदार यांना हा धक्का कदापि सहन होणार नाही असं मला तरी वाटतं. तरी लवकरच तुम्हाला मी ही गोड बातमी देणार. आणि ह्या विधानसभेतील सर्व बरेचसे सरपंच असतील, चांगले समाजातील जिल्हा परिषदचे आजी माजी सदस्य असतील, मोठमोठे कार्यकर्ते ह्या आपल्याला पाठिंबा द्यायला तयार आहेत आणि माझ्याबरोबर यायला तयार आहेत. यांचा एक जंगी मेळावा मी ह्या कळवण शहरामध्ये लवकरच आयोजित करेल आणि पहिलं मी तुम्हा पत्रकार बांधवांना ही सूचना देईन. म्हणजे प्रत्येक गावामध्ये गाव भेटी घेतो, ज्येष्ठ श्रेष्ठ तरुण सर्वांची प्रत्यक्षात गावात बैठक घेत असताना लोकांकडून एकच मागणी होत आहे की आता जुने कार्यकर्ते म्हणजे जुने उमेदवार नकोच, ज्यांनी पन्नास पन्नास वर्ष सत्ता भोगली, ज्यांच्या घरामध्ये अनादिकाल सत्ता आहे, असे नकोच, कोणीतरी नवीन चेहरा पाहिजे. आणि मग आम्ही भेटी दिल्यानंतर लोकांची प्रतिक्रिया चांगली आहे की आम्हाला तुमच्यासारखा कार्यकर्ता, साधारण जमिनीवरचा कार्यकर्ता पाहिजे, आमच्यात बसणारा उठणारा पाहिजे. आणि आपण प्रत्येक समाजाच्या मनात उतरत आहे आणि लोकांच्या प्रतिक्रिया अत्यंत चांगल्या आहेत. आपण कोणत्याही प्रकारे ह्या वेळेस विधानसभा गाठणार म्हणजे गाठणार.
मात्र.
नाही, आमचं एकच नियोजन.
माझं शॉप आहे तर देवळा सटाणा रोड, एक जवळ, गाडा नंबर एकवीस आणि माझा नंबर आहे nine eight three four four two nine three eight five. अवश्य भेट द्या, टेस्ट घ्या आणि मग नंतर पुढच्या.